मोदी यांच्यामुळे माननीय अमित आणि मला आणि मला विजयाला फार नेमकी आहे पुढे त्यांना धन्यवाद देतो हा विजय माझ्या कार्यकर्त्यांचा आहे निलेश नितेशचा आहे सगळ्यांची मेहनत निलेश तिथे जी मेहनत घेतली कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली माझ्या पत्नीने जी मेहनत घेतली त्याचं फळ आहे असं दादा सगळ्याच भागातून म्हणजे आपण कुडा मालवण असेल किंवा राजापूर असेल इथे पण तुम्हाला चांगलं मताधिक्य मिळत आहे का आमदार होते तिथे हेच तर माझं नाविन्य आहे जिथे पिकलं जात नाही तिथे पिकवतो मी हे वैशिष्ट्य आपलं कोकणात कमळ फुललंय कसं वाटतय बरं वाटत गोड गोड जरा विरोधकांना काय सल्ला आता माझं असं म्हणणं आहे मला असं सांगणं आहे हा विजय मी सांगितलं कोणाकोणामुळे आहे भारतीय जनता पक्षाचं कमळ कोकणात फुललेलं आहे ज्याने अपशगुन केला त्यानं मला सांगायचं अबकी बार चुनाव चुनावने मेरी बाजू भाई दादा दीपक केसरकर असतील किंवा उदय सामंत असतील यांच्या मतदारसंघात तुम्हाला चांगलं लीड मिळत आहे त्यांना धन्यवाद देतो दीपक सरकार एक नंबरला आहे हा उदय आहे तर या दोघांनी माझ्यासाठी मेहनत घेतली परिश्रम त्या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आता मुंबई महापालिका निश्चित मिळणार जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे मुंबई सगळं मिळणार कोकण जिथे तिथे सर्व काय राणी साहेब तुमच्या रूपाने कोकणाला एकोणचाळीस वर्षानंतर कमळ फुललेलं आहे तुमच्या रूपाने एकोणचाळीस वर्षानंतर एकोणचाळीस वर्ष खतपाणी घालत होतो त्यामुळे एकोणचाळीस वर्षानंतर आलं हो कमळ ठाकरे दोन्ही उमेदवारांचे पाणीपत झालेलं आहे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झालेले आहेत हे नाव का घेतलं नको घेऊ लंडन बिंडनला आहे तिथे हवा खाऊ दे आणि मग सांगितलं आता मेरी वारी आहे त्यांचं नाव घेतलं ना त्यांचं कोकणात नामोनेशनला नाही ठेवणार मला जल्लोष कसा असेल इथून सिंधुदुर्गापर्यंत झलक आहे त्या झलकीप्रमाणे तुम्हाला दिसत आहे विजयाचा आवेश त्यामुळे तुम्ही त्याला योग्य रंग द्या भगवा रंग द्या लोकांनी चांगल्या दृष्टीने पाहू दे, दे आनंद विजयाचा आनंद लोक आणि त्यानंतर पाच वर्ष सिंधुदुर्ग असो रत्नागिरी असो लोकांनी मला मतदान भरभरून दिलं आहे दोन्ही जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने प्रेमही केलं मतही दिलं त्यांना मला विकास दाखवायचे त्यांची सेवा आणि विकास मला करायचा सर एकूणच मिळालेल्या आलेल्या काय सांगा काय सांग चांगली गोष्ट आहे मी मी समाधानी आहे आनंदी आहे म्हणून तर मी लोकांना श्रेय देतो सगळ्यांना श्रेय देतो ना आणि म्हणून जे सांगत होतं जनावर जे आहे कोकण म्हणजे आमचं काय कोणाचं ते निश्चित तुम्ही सकाळीच मतदान केंद्रावर हजर होता मात्र विरोधक पहिल्यापासूनच नव्हते विरोधकांनी मी ज्या वाट्याने जातो रस्त्याने जातो ते माझे विरुद्ध फिरकत पण त्या आज प्रत्यय आला तुम्हाला आता रिपीट करून बा, वारंवार बातम्या दाखव